शेतकरी बंधूंनो राम राम. स्वागत आहे तुमचं Ganesh Wandare आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी आहे कांद्याच्या प्लॉटवरती आणि कांद्याची आज लागवड करून जवळपास 80 ते 85 दिवस झालेले आहेत आणि या अवस्थेमध्ये असताना किंवा 60 ते 65 काही ठिकाण दिवस झालेले आहेत. या अवस्थेमध्ये असताना कांद्यामध्ये महत्त्वाची जी काही कीड येते, रस शोषणारी कीड म्हणजे thrips, ते अधिक प्रमाणामध्ये त्या कांद्याचे शोषण त्या ठिकाणी करत असतात आणि त्याच्या माध्यमातून काय होते की अशा पद्धतीचे वेगवेगळी आपल्याला या ठिकाणी दिसतंय की त्या ठिकाणी रस शोषणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव या ठिकाणी जास्त आहे. आणि अशा अवस्थेमध्ये असताना एक स्प्रे घेणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर तो स्प्रे कोणता, जर अधिक प्रमाणामध्ये त्याच्या ठिकाणी नुकसान असेल, अधिक प्रमाणामध्ये thrips फुलकिडे त्या ठिकाणी असतील तर आपल्याला त्या ठिकाणी काय इमिडा प्लस फिप्रोनिल जे काही 40-40% कंटेंट असणारं मार्केटमध्ये औषध उपलब्ध आहे ते आपल्याला या ठिकाणी 10 ग्रॅम प्रति पंपासाठी घ्यायचं आहे किंवा फिप्रोनिल 7 ते 8 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपासाठी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने शेतकरी बंधूंनो या फुलकिडीचा किंवा त्या थ्रिप्सचा आपण नियोजन या ठिकाणी कांद्याच्या पिकामध्ये करू शकतो. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.